नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकार महायुतीचं असलं तरी सध्या शिवसेना भाजपामध्ये धुसफूस सध्या सुरू आहे. अर्थात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये धुसफूस सुरू आहे. दुसरे उपमुख्यमंत्री जे आहे अजित पवार निवांत आहेत, ते परदेशातून आलेले आहेत, ते सुद्धा सुट्टीचा आनंद घेऊन परिवारासोबत गेले होते, ते सुद्धा पुण्यामध्ये दाखल झालेले आहे. मूळ मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांचा संघर्ष सामना पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही म्हणा कसं काय हे, कारण जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यावेळेला सुद्धा देवेंद्र फडणवीसांना जो शह देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेने नेहमी केला, ज्यांनी मुख्यमंत्री केला त्यांच्या विरोधामध्ये कधी कधी एकनाथ शिंदे विरोधात भूमिका घेऊन अप्रत्यक्षपणे त्यांना डावलण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेने केला, काही बदल्यांमध्ये असेल त्यावेळेला सुद्धा. असेच प्रकारे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेत, मग आपला हिशोब पूर्ण केला गेला पाहिजे. या दृष्टीने नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. 100 दिवसाचा प्लॅन जो काय आहे, विकास आराखडा असेल किंवा शहराच्या दृष्टिकोनातून 100 दिवसामध्ये एक महायुतीने जो अजेंडा प्लॅन केला, 100 दिवसामध्ये तुम्ही काय करणार, कशा प्रकारे तुमचं खातं करणार, या संदर्भामध्ये काल नगरविकास खात्याची काल बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामुळे उपमुख्यमंत्री खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा शिरकाव झालेला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की नगरविकास विभागाची बैठक पार पडली, त्यामुळे अनेक महत्त्वाच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. पण मूळ मुद्दा आहे की एकमेकांना शह देण्यामध्ये सध्याचं राजकारण सध्या सुरू झालेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी सिडको जे आहे नगरविकास विभागातर्फे महामंडळाचा आहे, तिथे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेचे जवळचे असलेले दिलीप ढोले यांची उचलबांगडी केलेली आहे, त्यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता. त्यामुळे अशा अनुषंगाने जे आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या एकनाथ शिंदेचे भ्रष्टाचार अधिकारी पाठीशी गेले त्यांना उचलण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेलं आहे. आणि नगरविकासाने किंवा मुख्यमंत्री ज्या काळामध्ये काही निर्णय घेतले होते त्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी ब्रेक लावलेले आहे. त्यामुळे अनुषंगाने जर आपण चर्चा केली असली तर काही निर्णय जे आहेत ते ब्रेक लावण्याचं काम जे आहे मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे सत्ता येते सत्ता जाते, त्यामुळे एकमेकांना शह देण्यामध्ये सध्या मुख्यमंत्री ह्यावेळेला आता भाजपच्या आमदारांना मंत्र्यांना शह देण्याऐवजी आता ते उपमुख्यमंत्र्यांच्या लोकांना आणि उपमुख्यमंत्र्यांना भविष्यामध्ये ते आपले शह देताना दिसून येत आहे. पूर्वी ज्यावेळी देवेंद्र फडणवीस 2014मध्ये मुख्यमंत्री होते त्यावेळेला ते भाजपामधल्याच मंत्र्यांना ते शह देण्यासाठी कामाला लागायचे. आता मात्र त्यांनी आपला मोर्चा जो आहे शिंदेच्या शिवसेनेकडे वळवलेला दिसून येत आहे, कारण अनेक निर्णय जे आहेत ते त्यांनी ब्रेक लावलेले आहेत, त्याच्यावर पुन्हा एकदा फेरविचार करण्याचे जे आहे एक टिपाटिपणी असते त्या फाईलवर करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी सुरू केलं आहे. त्यामुळे अशा अनुषंगाने राज्यामध्ये मुख्यमंत्री विरुद्ध उपमुख्यमंत्री हा संघर्ष पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये आपल्याला या निमित्ताने पाहायला दिसून येतोय. धन्यवाद.